नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं आपण दहीवाला पनीर बनवणार आहोत. खूप साधी सिंपल रेसिपी आहे. अगदी नवख्यांनाही, बॅचलर लोक जे असतात ना, जे जे जेंट्स असतात त्यांनाही येईल इतकी साधी सिंपल रेसिपी दाखवलेली आहे तुम्हाला. तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा, खरंच खूप डिलिशियस लागते. त्यासाठी काय केलेलं आहे, मीडियम मोठ्या साईजचे जे कांदे आहेत मोठे 2 घेतलेले आहेत. मीडियम साईजचे असेल तर 2 ते 3 घ्यायचं. आणि तसं मीडियम साईजचे 2 टोमॅटो घेतलेले आहेत, हिरवी मिरची घेतलेली आहे 2 ते 3, काजू घेतलेले आहेत 10 एक. त्यानंतर आलं आणि लसूण घेतलेलं आहे. आल्याचा 1 इंचाचा तुकडा घेतलेला आहे, लसणाच्या 4-5 पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर हे सगळे जिन्नस पहिले मिक्सरमध्ये टाकायचं आहे. कांदा टोमॅटो मोठं मोठं चिरून घेतलेलं आहे, कारण का आपल्याला त्याची पेस्टच बनवायची आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर भरपूर अशी टाकायची आहे आणि दही, घरचं दही टाकलेलं आहे, तेही वाटी भरून एवढं टाकलेलं आहे जवळपास. आणि हे घरचं दही आहे लावलेलं, भरपूर असं टाकायचं आहे, कारण का आपण दहीवालंच हे बनवलं, त्याचं फ्लेवर प्रॉपर असं यायला पाहिजे त्यासाठी. त्यानंतर हळद टाकायची आहे थोडीशी, लाल तिखट टाकायचं आहे, घरगुती लाल मसाला आहे हा, त्यामुळे 2 चमचे टाकलेले आहे, कारण का तो जास्त तिखट नाही आहे, फक्त याचा म्हणजे कलर वगैरे छान येतो. त्यानंतर आलं लसूण सॉरी धनाजिरा पावडर टाकलेला आहे. आलं लसूण पेस्ट टाकू शकता किंवा आपण आलं लसूण पाकळ्या वगैरे अशा असतात ना लसणाच्या वगैरे, त्या टाकला तरी चालेल. मस्त फाईन अशी प्युरी तयार करायची आहे. कुठेही पाण्याचा वापर जास्त केलेला नाही आपण त्याच्यामध्ये, कारण का कांदा टोमॅटो नाही म्हटलं तरी पाणी सुटतं ना, त्यामुळे मस्त असं पाण्याचा वापर न करता बारीक अशी फाईन प्युरी तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये टाकलेलं आहे जिरं आणि त्याच्यानंतर कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत. त्यानंतर मिक्सरमध्ये जे आपण वाटण तयार केलं होतं, प्युरी तयार केली होती, ती सगळी आपण ट्रान्सफर करायची आहे. कारण का जास्त आपल्याला एकदाच काही म्हणजे असं बॅचलर मुलांना वगैरे जे असतात ना, बॅचलर लोकं जे असतात त्यांना टाईम नसतो एवढा करायला, प्लस येतही नाही, त्याच्यामुळे एवढं बाकी सगळं एवढं मेहनत करण्यापेक्षा एका मिक्सरमध्येच आपण सगळं व्यवस्थित आपण मस्त अशी प्युरी तयार करून घेतली की फोडणी दिलं की झालं त्याला. खरंच इतकं इझी तयार होतं मस्त असं दहीवालं पनीर, खायला खरंच खूप डिलिशियस लागतो, इतकं टेस्टी लागतो तो. आपण भाताबरोबर आपण मस्त असं किंवा चपाती, भाकरी, रोटी, नान कशाही बरोबर एन्जॉय करू शकतो. आता ही प्युरी टाकून झाल्यानंतर छान मिक्स केलेली आहे तेलामध्ये. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यातच थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि ते धुवून घेतलेलं आहे. त्याचं पाणी आपण त्याच्यामध्ये पुन्हा टाकायचं आहे कढईमध्ये आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त तुम्हाला आता इथे ग्रेव्ही तुम्हाला कशी पाहिजे, पातळ पाहिजे किंवा घट्टसरच पाहिजे, त्या हिशोबानेच आपण त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. पण माझ्या हिशोबाने शक्यतो जास्त पातळ नको, कारण का जराशी घट्टसर असते ना तेव्हाच ती खूप डिलिशियस क्रीमी टाईप अशी लागते रे, म्हणजे आपली प्युरी जी असते ती. आता इथे मस्त अशी आपण उकळी यायला ठेवायची, उकळी यायला, आणि दुसऱ्या मी गॅसवर ट्रान्सफर करून घेतलेलं आहे जे आपली कढई आहे ती.
आणि त्या गॅसवर ठेवलेला आहे पॅन. पॅनवर आपण मी आता इथे पनीरचे मोठे मोठे पीसेस करून घेतलेले आहेत, म्हणजे क्यूब साईजमध्ये, पण मोठे आहेत थोडेसे स्क्वेअरमध्ये वगैरे. आणि त्याच्यानंतर हे 5-6 जे पीस आहेत ना आपण पॅनवर आपण फ्राय करून घ्यायचे आहेत. दोन्ही साईडने छान फ्राय करायचे आहेत. थोडंसं जास्त च्युई होईपर्यंत आपण हे नाही करायचे आहेत, पण त्यांना एक छान असा बघा मस्त असा कलर येईपर्यंत आपण त्यांना फ्राय करून घ्यायचे आहे. मी तेल वगैरे काहीच लावलेलं नाही आहे पॅनवर, डायरेक्ट पॅनवर असंच टाकलेलं आहे. 2 ते 3 मिनटामध्ये एक साईड मस्त अशी आपली फ्राय होते आणि अशा पद्धतीने लगेच पलटून घ्यायचे आहे. मी ते सगळे पलटून घेतलेले आहेत एका साईडने जेव्हा झाले तेव्हा. आणि त्यानंतर बघा इथे दुसऱ्या साईडनेही मस्त झाले. इथे गॅसची फ्लेम पुन्हा बंद केलेली आहे आणि यांना आता आपण साईडला काढून ठेवूया. आणि त्याच्यानंतर मी त्याच पीसेसचे अजून बारीक तुकडे केले आहेत. जेवढे तुम्हाला पाहिजे असेल, तुम्हाला तेवढे मोठे टाकायचे असेल तर तेवढेही टाकू शकता, पण मला एवढे मोठे नको होते, थोडेसे बारीक पाहिजे होते, त्याच्यामुळे मी ते बारीक त्याच्यावरच कट करून ठेवलेले आहेत. आणि इकडे आपली मस्त अशी प्युरीलाही छान उकळ आलेला आहे, छान शिजली गेलेली आहे. कारण का आपण सगळंच जिन्नस जे आहेत ते कच्चे वापरले आहेत, त्याच्यामुळे छान शिजायला द्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये आता टाकणार आहे मी चवीनुसार मीठ. मीठ टाकून झाल्यानंतरही व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. बाकी सगळे जिन्नस आपण एकदाच एका मिक्सरच्या भांड्यात टाकले होते ना, त्याच्यामुळे बाकी वरतून असं टाकायची काहीच गरज नाही काहीही. आता इथे बघा मी अशा पद्धतीने छोटे छोटे क्यूब करून घेतले होते. आता प्युरी तर आपली बऱ्यापैकी शिजलेली आहे, 70 ते 80% आपली छान शिजवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर हे पनीरचे क्यूब्स जे आहेत ना ते याच्यामध्ये आपण कढईमध्ये टाकून घेऊया आहे आणि व्यवस्थित पुन्हा हलक्या हाताने मिक्स करायचे आहेत. कुठेही म्हणजे याचं स्मॅश व्हायला नाही पाहिजे पनीर ना, प्रॉपर असे राहिले पाहिजे पीसेस, म्हणून छान एकजीव करून घ्यायचं आहे. आणि पुन्हा फक्त थोडं एक 5-1 मिनटं आपण छान मस्त असं पनीर आतमध्ये आपल्या ग्रेव्हीमध्ये प्रॉपर शिजायला पाहिजे ना, म्हणून फक्त आपण त्याला 5 मिनटं एक उकळी काढून घेऊया. 5 मिनटानंतर पुन्हा मी झाकण काढून घेतलेलं आहे आणि छान इथे ग्रेव्हीचा घमघमाट एवढा तर आपलं मस्त असं कर्डचा वगैरे एवढा मस्त फ्लेवर येतोय ना, इतका सुंदर येतोय वास, मस्त असा घरभर सुटलेला आहे. त्यानंतर गार्निशिंगसाठी वरतून आपण याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकणार आहोत आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. मस्त दहीवाला पनीर इथे आपला तयार झालेला आहे आणि आता इथे सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. कांद्याने मस्त असं सर्व केलेलं आहे. गार्निशिंगसाठी वरतून आपण डेकोरेशनसाठी मस्त असं कांदा ठेवलेला आहे आणि पनीरचा लुक बघा इतका सुंदर आलेला आहे, टेम्पटिंग आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी? I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.